1 किलो सोन्याच्या खंडणीसाठी बापलेकाचे अपहरण केल्याप्रकरणी तिघांना फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली आहे. महेश गजेंद्र शिंगाडे, राहणार मुडेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, उमेश अंकुश बंडगर, शंकर उर्फ दादा अनिल माशाळकर, दोघे राहणार इटकळ, तालुका तुळजापूर अशी अटकेतील संशयितांची नावे आहेत. तर त्यांनी नागेश धर्माधिकारी व त्यांचा मुलगा समर्थ धर्माधिकारी यांचे अपहरण केले होते. नागेश यांच्या पत्नी काळम्मा उर्फ स्नेहा धर्माधिकारी, वय 50 वर्ष, राहणार प्लॉट नंबर 2, दुसरा मजला, हरिप्रसाद अपार्टमेंट, शुक्रवार पेठ, सोलापूर यांनी अपहरणाची फिर्याद दिली होती. त्यावरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. 21 सप्टेंबर रोजी संशयितांनी नागेश व त्यांचा मुलगा समर्थ याचे अपहरण करून शहापूर येथील शेतामध्ये नेले. तेथे त्यांना जबर मारहाण केली. त्यांनी 1 किलो सोन्याची खंडणी मागून त्यासाठी त्यांना पंढरपूर, माळशिरस, फलटण भागातील डोंगराळ व माळ रानातील भागात नेऊन त्यांच्याकडील कारमध्ये डांबून ठेवले. खंडणीची पूर्तता होत नसल्याने 23 सप्टेंबर 2024 रोजी फिर्यादी यांचे पती व मुलास सोडून देऊन मोबाईल बंद करून पसार झाले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, हवालदार प्रवीण चुंगे, पोलीस अंमलदार कृष्णा बडुरे, दत्ता कोळवले, विनोद भटकर, नितीन जाधव यांची तपासात महत्त्वाची भूमिका राहिली. पोलिसांचा कौशल्यपूर्ण तपास. संशयितांचा शोध घेताना पोलिसांकडे कोणतीही उपयुक्त माहिती नव्हती. अपहरणानंतर फिर्यादी काळम्मा उर्फ स्नेहा यांना एक अनोळखी मोबाईलवरून कॉल आला होता. त्या मोबाईलच्या कॉलच्या आधारे पोलिसांनी संशयिताचा शोध लावला. संशयिताचा ठाव ठिकाणा शोधण्यासाठी पोलिसांनी सतत कौशल्यपूर्ण तपास केला. ते हडपसर येथे लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या आधारे पोलिसांनी शनिवारी पहाटे 6च्या सुमारास माळवाडी परिसरातून तिघाही संशयितांना अटक करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र क्राईम न्यूज प्रतिनिधी प्रकाश इंगोले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर.